नमस्कार. ठाण्यामध्ये होणाऱ्या नवीन मेट्रो कारशेडचा प्रकल्पाबद्दल अनेक विषयांपासून आणि अनेक दिवसांपासून हा प्रकल्प स्थगित होता. त्यावरती अनेक शेतकऱ्यांचे अनेक वेगवेगळे प्रश्न होते. आज त्याच शेतकऱ्यांबद्दल आपण त्याच शेतकऱ्यांसोबत आज आपण चर्चा करणार आहोत, काय नेमका प्रकार आहे आणि त्याच्याकडून जाणून घेणार आहोत काय त्या ठिकाणी आज सध्याची स्थिती आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय स्थिती आहे त्या ठिकाणची सध्या तरी? तुम्ही शेतकरी म्हणून काय त्या ठिकाणी बघता?
आम्हाला काल आज विस्थापित करण्यात आलं. प्रचंड पोलीस बंदोबस्त आणि बाउन्सर आलेले. शासन ताबा घेत असताना बाउन्सरचं काय काम आहे? फक्त मारायचं तेवढं ठेवलं आम्हाला. आम्ही शासनाकडनं आणि एम एम आर डी कडनं मोबदल्याचा खुलासा मागितला होता. आमचा कुठल्याही विकासाच्या प्रकल्पाला विरोध नाही, पण काल अचानक पाच ते सहा वाजता संध्याकाळी सातबाऱ्यावरची आमची नावे कमी करण्यात आली, इतर अधिकारात ठेवण्यात आली आणि आज जबरदस्त पोलीस आणि प्रचंड प्रचंड बाउन्सर घेऊन आमच्या जमिनीचा ताबा घेण्यात आला.
त्यावरती तुमचं आता तुम अनेकांचं जे मत होतं की शेतकऱ्यांना सगळे एकत्रित, तर त्यामधून काय असं म्हणणं आहे की स्थगिती दिली आहे असं काही ऐकायला आलं?
नाही, स्थगिती वगैरे काही दिलेली नाही. आमची लोकांची एकी आहे. काही लोकांना फोडायचा प्रयत्न चालू आहे.
आपल्या काय मागण्या होत्या?
आमच्या माग आमची मागणी हीच होती की भूसंपादन दोन हजार तेरा या कायद्याप्रमाणे आम्हाला मोबदला मिळावा. बस.
त्या संदर्भात समोरच्यांचं काय मत होतं?
सिडकोच्या धर्तीवर काहीतरी प्लॉट देतो असं आम्हाला देकार दिलेला, पण तेही कधी देतील? चार ते पाच वर्षात साधारण. संपूर्ण प्लॉटचा ताबा भेटल्यानंतर तीन वर्षानंतर. तर तोपर्यंत आम्ही चार वर्ष करायचं काय? आम्ही भात शेती करतो, खरा विकास आम्ही केला. या जमिनीत आमच्या पूर्वजांनी शेती करून त्यातील उत्पन्न लेवी म्हणून सरकारला भरलं होतं. उपाशी अर्धपोटी राहून ही शेती सांभाळलेली. आम्ही कुठलंही अतिक्रमण केलं नव्हतं, काय नाही, किंवा अतिक्रमणापासून सांभाळलेली ही जमीन.
आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे, बाउन्सर आहे, तुम्हाला कुठल्या कायदेशीर नोटीस वगैरे दिली गेलेली आहे का?
आम्हाला रात्री साडेदहा वाजता जे समितीचे कार्यकर्ते आहेत, सदस्य, त्यांना मला साडेदहा वाजता, काही लोकांना रात्री दोन वाजता ही नोटीस दिल्या जबरदस्ती. आम्ही स्वीकारल्या नाही, आमच्या घराला चिपकवल्या. प्रचंड दहशत निर्माण करण्यात आली. रात्री चार चार पाच पाच सिव्हिल ड्रेसवरचे व्यक्ती येत होते आणि सांगत होते आम्ही पोलीस आहोत.
या संदर्भात आपण पुढे याचिका वगैरे दाखल केलेली आहे काय?
हो, आमची याचिका दाखल आहे उच्च न्यायालयात, त्याची हिअरिंग चालू आहे.
पुढील तुमचं काय असणार आहे, पुढे कशी वाटचाल असणार?
पुढील आम्ही सनदशीर मार्गाने विरोध करणार. बस. न्यायालयीन लढ्यावर आमचा न्यायालयावर विश्वास आहे, न्याय प्रक्रियेवर विश्वास आहे. सध्याच्या या राजकारणावर काही बोलण्यास बोलण्याचं झालंच तर नाव शिवाजी महाराजांचं आणि काम सूर्याजी पिसाळांचं असं हे झालंय. आमचा राजा, जाणता राजा हा शेतकऱ्यांची खूप चांगली काळजी घेत होता, पण आमचं नाव घेऊन आज आमच्याबद्दल काय होतंय लोकांनी विचार करावा.
अन्याय होतो यांना समोर दिसले पाहिजे.
तुम्ही काय सांगाल? तुमची देखील त्या ठिकाणी जमीन आहे आणि त्या जमिनीवर देखील आज देखील ताबा पा- पाहायला मिळतोय, काय सांगाल?
मुंबईतून आगरी कोली आदिवासी समाज हा हद्दपार करण्यात आला. त्याच धर्तीवर आता ठाण्याची बारी चालू झाली आहे. यांनी दहशत माजून बाहेरील बाउन्सर, प्रचंड पोलीस फौजपाटा बसून शेतकऱ्यांनी जी दडपशाही चालू केलेली आहे, जी बे बेकायदेशीर दडपशाही करून इथं भू भूसंपादन चालू केलेलं आहे. एक तर हा प्रकरण न्यायप्रविष्ट असताना कुठल्याही प्रकारचा लिगल नोटीस न देता हे भूसंपादन चालू आहे. आम्ही शासनात शासनाला न्यायालयातच जे काही देणार आहे मोबदला त्यांनी ते न्यायालयात सादर करावा आणि आम्हाला याच्यातून मुक्त करावा.